नमस्कार, मी अनुष्का बरकडे, श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन, इयत्ता आठवी, saneguruji लिखित श्यामची आई, रात्र चोवीसावी. गोष्ट सोमवती आवस. ज्या सोमवारी आवस येते त्याला सोमत सोमवती आवस म्हणतात. त्या दिवशी सोमवतीचे व्रत घेतले घेतलेल्या ब्राह्मणाच्या सुवासिनी बायका पिंपळाच्या पूजा करतात. सोमवारी अवसेला कोणत्या तरी एकशे आठ वस्तू देवाला व्हायच्या असतात. मग पुढे एकशे आठ विडे, एकशे आठ आंबे, एकशे आठ रुपये, एकशे आठ दिडक्या, एकशे आठ केळी, एकशे आठ खणं, एकशे आठ नारळ, एकशे आठ पेढे, एकशे आठ लुगडी, ज्याला जशी ऐपत असेल त्याप्रमाणे देवाला द्यावायचे, दान करायचे अशी ही घटना आहे. ज्यांचा जो उपाध्याय असेल ज्या त्याला हे सारे मिळते. परंतु तो उपाध्याय सर्व स्वतःच्या घरीच ठेवीत नाही. पारावर इतर उपाध्याय मंडळीत तो ते वाटत वाटत वाटतो. ही पर पद्धत फारच सुंदर आहे. त्या त्यामाग त्यागावर ती उभारलेली आहे व तीमुळे उपाध्याय मंडळीत परस्परांचा द्वेष मत्सरही करण्याला अव अवकाश रडत नाही राहत नाही. माझी आई जेव्हा एकत्रात होती, भ भरल्या घरात श्रीमंतीत होती, तेव्हाच तिने सोमवतीचे व्रत घेतले होते. एकशे आठ पावल्या, एकशे आठ विडे, एकशे आठ पेढे अशा चांगल्या सोमवती तिने त्या त्यावेळेस घातल्या होत्या. परंतु आता गरिबी आली होती. तिलाच नेसवयास लुगडे नव्हते तर एकशे आठ लुगडी कोठून आणणार? तिलाच खावयास नव्हते तर ती काय देणार? सोमवतीचे व्रत एकाएकी सोडता येत नाहीत. घरात तिलाच खायस नव्हते. पतीजवळ तरी कोणत्या तोंडाने ती मागणार? पतीजवळ काय होते? नाताळाची सुट्टी असल्यामुळे मी घरी होतो. सोमवतीचे सोमवती आली होती. मी आईला विचारले, आई, सोमवतीला तू काय घालणार? आई ठरवले आहेस का? जानकी वहिनीस एकशे आठ सुपाऱ्या, ओल्या सुपाऱ्या घालणार आहेत. आई म्हणाली, बाळ, एकशे आठ पोक पोकफळे माझी घालून झाली आहेत. मागे सीता आत्याने पाठवली होती. मग तू काय घालणार आहेस? दोन दिवस तर राहिले सोमवतीला. काय ठरवायच ठरवले आहेस?
आई, एकशे आठ गूळ म्हणजे का एकशे आठ गुळाच्या ढेपा व्हायच्या? एकशे आठ तेल म्हणजे का एकशे आठ तेलाचे डबा व्हायचे द्यायचे? आई म्हणाली, कोणी एकशे आठ डबे दिले तरी हरकत नाही. परंतु गरीब असला तर तो ठरवितो की एकशे आठ उदा अर्धापाव देईन, एकशे आठ पावशेर देईन किंवा एकदम एक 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 मन मन गूळ, एक मन तेल असेही देतात. त्यात वाटेल तसे एकशे आठ भाग अस बसावे. आई मी विचारले, आई, तू एकशे आठ अर्धापाव गूळ घाल घालतेस तर? आई म्हणाली, श्याम, घरात विष खावयास दिडकी नाही, गळफास लावाय सुतळीचा तोडा नाही. कोठून आणावयाचे पैसे? झाड झाड का आहे आपल्या अंगणात? ह हलविले की पडले पैसे. आपण गरीब आहोत श्याम. मी म्हटले. एकशे आठ आवळे घातलेस तर? बाळ, एकशे आठ आवळे एकदा मी घातले होते. सोहलीहून त्यांनी आणले होते. आपला सोवलीचा तुकाराम नव्हता का, त्याने दिले होते. आई म्हणाली. आई, एकशे आठ चिंचोके घातले तर नाही का चालणार? मी हसत हसत विचारले. आई म्हणाली, हो चालतील तर का काय झालं? पण. पण काय? लोक हसतील हो ना? हसतील त्यांचे दात दिसतील. त्यांचे हसायला काय जाते? द्यायला थोडेच थोडेच कोणी येत येते आहे. हसायला सारे, मदत करायला कोणी नाही. देव तर हसणार नाही ना? देव रागावणार नाही ना? मी विचारले. आई म्हणाली, श्याम, देव नाही रागावणार. अरे देवाला विद्रूघराच्या करण्यासुद्धा आवडल्या. मिटक्या मारमारून त्याने खाल्ल्या. सार साख सारखे ताट चाटीत होता, तरीही त्याची तृप्ती होईना. देवाने सुदाम्याचे पोहे कसे खाल्ले? जसा अधाशी व उपाशी रुक्मिणीला एक मूठ देण्यास तयार होईना. देव उपाशीच असतो. प्रेमाने त्याला कोण देतो? लाखात एखादा. प्रेमाने दिले दिलेलेच त्याच्या पोटात जावयाचे. भुकेल्या देवाला दै द्रौपदीचे पान खाऊन ढेकर आली. देवाला प्रेमाने द्या. ते त्याला दुधाच्या समुद्रापेक्षा थोर आहे. शबरीची उष्टी बोरे ती कशी खाल्ली रामाने? तू वाचले आहेस ना? देवाला सारे चालते. त्यात भावभक्तीचे तूप ओतले असले म्हणजे झाले. त्यात हृदयाचा ओलावा असला म्हणजे झाले. मग चिंचुके काय, पण एकशे आठ दगडे जरी देवाला दिले तरी त्याला खडीसाखरेप्रमाणे गोड लागतील.
ते प्रेमाने दिलेले दगड तो चघळीत बसेल. शतजन्म चघळीत बसेल व म्हणेल, भक्ताने फारच अप्रतिम मेवा दिला. पटकन फुटतच नाहीत, विरघळतच नाही. एक एक खडा तोंडात धरून ठेवावयास वर्ष पुरेल. श्याम, देवाला रे काय, त्याला काहीतरी काहीही द्या, परंतु आपण जे देऊ ते देताना त्यात हृदय ओतून दिले पाहिजे. श्याम, द्रौपदी, शबरी यांच्या भक्तीइतकी माझी मोठी कोठे भक्ती आहे? मला कोठे तशा भक्तीने चिंचोके भरून देता येणार आहेत? आपली नाही हो इतकी लायकी. मग तू काय घालणार आहेस सांग ना? ठरवले असशील काहीतरी? मी विचारले. आई म्हणाली, मी एकशे आठ फुले वाहणार आहे. फुलासारखे निर्मळ व शुद्ध दुसरे काय आहे? फुले वाहीन हो मी. आई म्हणाली, श्याम, जे वाहायचे ते देवासाठी असते. ते भटजीसाठी नसते. देवाच्या पायावर वाहिलेले फूल भटजीस घ्यावये घ्यावे वाटेल. तो थोर प्रसाद आहे असे त्याला वाटेल तर घेईल, नाहीतर देवाच्या पायावर फूल राहील. आपणास दुसरे काही देता येत नाही तर काय करावयाचे? देता येईल ते देवाला द्यायचे. मग कोणती एकशे आठ फुले वाहणार आहेस? आपणाकडे फुले तरी चांगली कोठे आहेत? नाही तर आई, एकशे आठ पानेच वाहा. एकशे आठ तुळशीची पाने, एकशे आठ बेलाची पाने, एकशे आठ दुर्वा. आई, देवाला फुलांपेक्षा पानेच का गं जास्त आवडतात? कितीही फुले असली तरी तुळशीपत्र, दुर्वा, बेल त्यांच्याशिवाय पूजा पुरीच होत नाही. विष्णूला तुळशीपत्र, गणपतीला दुर्वा, शंकराला बेल. त्यांना फुलांपेक्षा याचीच आपली जास्त आवड का गं आई? असे मी विचारले. आई म्हणाली, तुळशीपत्र, दुर्वा वगैरे मिळवावयास त्रास नाही पडत. वाटेल तेथे होतात. थोडे पाणी घातले की झाले. फुले म्हणजे ठरवलेल्या ऋतूतच फुलवायची, परंतु पाने आपली नेहमी आहेत. झाड जिवंत आहे तोपर्यंत पाने आहेतच. पानांचा दुष्काळ फारसा नाही. म्हणून ऋषींनी, संतांनी देवाला पानच प्रिय आहे असे सांगून ठेवले. ते तरी नेहमी देवाला भक्तीने वाहावयास माणसाला अडचण पडू नये. माझ्यासारखा ग माझ्यासारख्या गरीब बाईला देवाला साधे पान वाहावयासही लाज वाटू नये. दुसऱ्यांनी देवाला वाहिलेले रुपये, खण, नारळ पाहून मला त्यांचा मस्तूर वाटू नये, म्हणून देवाला पान प्रिय आहे असे संतांनी ठरविले. श्रीमंताला आपल्या संपत्तीची ऐट वाटावयास नको व गरिबाला गरिबीची लाजही वाटावयास नको, असा या पत्रपूजेत अर्थ आहे. श्रीमंताने केवढीही मोठी दक्षिणा दिली तरी वरती तुळशीपत्र ठेवून ती दक्षिणा द्यावयाची. हेतू हा की श्रीमंताला आपण फार दिले असे वाटू नये, पण आपण एक पान दिले असेच त्याला वाटावे. गणपतीच्या पूजेला, हरताळकाला, मंगळागौरीला ही पत्री आधी पाहिजे. ही साधी सुंदर पाने आधी हवीत. एकशे आठ तुळशीची दळे मी पुढे केव्हा तरी वाहणार आहे. मग यावेळेस कशाची फुले वाहणार वाहणार? तू तर सांगत पण नाहीस. मी अधीर होऊन म्हटले. आई म्हणाली, मी परवा रात्री त्यांना सांगितले की सोमवतीला चांगलीशी फुले घाल घालावयाचे ठरवले आहे. झेंडू, पांढऱ्या चाफ्याची फुले ही घा आहेतच, परंतु जर चांगली सुवासिक आणता आली कोठून तर आणावी. मी एकदम म्हटले. म्हणून भाऊ गावाला गेले आहेत होय? होय, ते जळगावला गेले आहेत. तेथे बर बर बर्व्याची मोठी बाग आहे. त्या बागेत नागचाफ्याची फुलझाडे आहेत. ती एकशे आठ फुले मिळाली तर पाहावी म्हणून ते लांब गेले आहेत. आपल्याजवळ पैसे नाहीत, परंतु चालण्याचे, श्रम करावयास पाय आहेत, असे ते म्हणाला. आई म्हणाली, मित्रांनो, चाफ्याचे अनेक प्रकार आहेत. पांढरा चाफा, हिरवा चाफा, सोनचाफा व नागचाफा. पांढऱ्या चाफ्याशिवाय बाकीची सर्वांस सुगंध आहे. सोनचाफ्याचा वास फार असतो, परंतु नागचाफ्याचा गोड असतो. चार बाजूंना चार चार शुभ्र स्वच्छ रुंद अशा पाकळ्या व मध्ये पिवळा पराग परागपंच असे हे फूल असते. फारच सुंदर दिसते हे फूल. गरिबीत राहूनही ध्येयवाद दाखवणारी व आचरणारी माझी आई होती. पतीला देता येणार नाही ते त्याच्याजवळ मागून त्याला रडविणारी, खिन्न करणारी ती नव्हती. त्याला लाजविणारी, खाली मान घालावयास लावणारी ती नव्हती. त्याच्याजवळ साधी फुलेच मागणारी, परंतु ती खटपट करून दूरवर जाऊन चांगली पाहून आणा असे सांगणारी ती माझी आई होती. पतीलाही ध्येयात शिकवणारी, देवासाठी झिजावयास लावणारी अशी ती साध्वी होती. धन्यवाद.